नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत खोट्या प्रेमाच्या निशाणीबद्दल. याआधी तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, खऱ्या प्रेमाच्या निशाणाबद्दल पाहिलं आणि त्याबद्दल जाणून घेतलं असेल, त्यामुळे आज मी तुम्हाला काही खोट्या प्रेमाच्या काही लक्षणाबद्दल सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत बघा, थोडासुद्धा स्किप करू नका. तर चला सुरुवात करूया. एका अर्थाने लोक खरंच म्हणतात की प्रेम आंधळं असतं, कारण जेव्हा कोणी प्रेमात पडतो तेव्हा त्याला चांगलं आणि वाईट यातील फरक दिसत नाही. दिसतं ते फक्त ते एकच व्यक्ती ज्याला तो मनोमन आपली संपूर्ण दुनिया मानून बसलेला असतो. अशा परिस्थितीत त्या व्यक्तीसोबत एक वेगळं जोडलेलं अटॅचमेंट तयार होतं आणि असं वाटतं की त्याच्याशिवाय आपण एक क्षणही राहू शकत नाही. इथंपर्यंत सगळं ठीक आहे, पण आपण ज्या व्यक्तीसाठी एवढं फील करतो तोही आपल्यासाठी तसंच फील करतो का, आणि तो खरोखरच आपल्यावर प्रेम करतो का, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण ज्या व्यक्तीला आपण मनोमन प्रेम करत असतो त्यानेही आपल्यावर प्रेम करावं असं गरजेचं नाही. काही वेळा लोक आपला फायदा घेण्यासाठी आपल्याशी खोटं प्रेम करतात आणि जेव्हा त्यांचा स्वार्थ पूर्ण होतो तेव्हा ते आपल्याला सोडून निघून जातात. पण काय होईल जर आपण वेळेवरच या खोट्या प्रेमाला ओळखलं? होय, खोट्या प्रेमाच्या काही ठराविक निशाणासुद्धा असतात ज्या ओळखून आपण अशा व्यक्तींपासून दूर राहू शकतो आणि त्या खोट्या प्रेमातून स्वतःला वाचवू शकतो. खोटं प्रेम म्हणजे नक्की तरी काय? जेव्हा कोणी व्यक्ती तुमच्यासोबत आयुष्यभर सोबत राहण्याच्या आणि मतांतर प्रेम करण्याच्या शपथा घेतो, पण काही काळानंतर त्याचं वागणं बदलतं आणि त्याच्यासाठी तुमच्या भावना किंवा नात्याचा काहीच खास अर्थ राहत नाही, तेव्हा त्याला खोटं प्रेम म्हणतात. अशा प्रेमात स्वार्थ असतो आणि गरज संपली की ते प्रेमही संपतं. खोटं प्रेम कसं ओळखावं मित्रांनो? तर मी तुम्हाला काही निशाणा सांगते, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जर या निशाणा तुम्हाला तुमच्या नात्यात जाणवत असतील तर सावध होण्याची गरज आहे, कारण अशा परिस्थितीत तुमचं प्रेम खोटं असण्याची शक्यता अधिक असते. मात्र कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी दोघांनी मोकळेपणाने एकमेकांसोबत चर्चा करणे, एकमेकांच्या समस्या आणि परिस्थिती जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. किंमत न देणे. नात्याच्या सुरुवातीच्या काळात तो तुम्हाला असं भासवेल की या जगात तुमच्यासारखी दुसरी कोणीही व्यक्ती नाही, पण काही काळानंतर तो तुम्हाला किंमत देणं थांबवेल. उदाहरणार्थ, तुम्हाला वेळ न देणं, सोशल मीडियावर ऑनलाईन असूनही तुमच्या मेसेजला उत्तर न देणं, तुमचा कॉल न उचलणं किंवा तुम्हाला भेटायला नकार देणं. जर या गोष्टी वारंवार घडत असतील तर हे खोट्या प्रेमाची मोठी निशाणी आहे.
सारखी बहाणेबाजी. जर तो वारंवार वेगवेगळ्या कारणाने तुमच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्हाला टाळण्यासाठी सारखे नवनवे बहाणे करत असेल तर तो खोटं प्रेम करत आहे. दुर्लक्ष करणे. जर कोणत्याही ठोस कारणाशिवाय तो तुमच्या कॉल्स आणि मेसेजला दुर्लक्ष करत असेल, तुमच्यासोबत भविष्यातील कोणतीही योजना शेअर करत नसेल किंवा तुमच्या नात्यासंदर्भात बोलण्यास टाळाटाळ करत असेल तर सावध व्हा, कारण हेही खोट्या प्रेमाचे लक्षण आहे. मित्रांनो, गोष्टी लपवणे. जर तो आधीसारखा मनमोकळेपणाने तुमच्यासोबत बोलत नसेल, आपल्या गोष्टी शेअर करत नसेल आणि त्याउलट काही गोष्टी लपवू लागला असेल तर हे खोट्या प्रेमाची मोठी लक्षण आहे. विश्वास असला की माणूस काहीही लपवत नाही, पण जर तो तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगत नसेल तर तो नात्यात प्रामाणिक नाही. खोटं बोलणे. खोट्या प्रेम करणारे लोक अनेकदा आपली काही सत्यता लपवण्यासाठी खोटं बोलतात. जर तुम्ही त्यांच्या खोटेपणाला समोर गेलात आणि त्यांचं खोटं उघड झालं तरी ते स्वतःची चूक मान्य करण्याऐवजी उलट तुम्हाला चुकीचं ठरवण्याचा प्रयत्न करतील. यामुळे नात्यात विश्वासच राहणार नाही. सतत चुका काढणे. खरी प्रेमाची पहिली खूण म्हणजे एकमेकांना तसेच स्वीकारणं. पण जर तो नेहमी तुमच्यात काही ना काही चुका शोधत असेल, तुम्हाला इतरांशी तुलना करत असेल आणि तुम्हाला कमी लेखण्याचा प्रयत्न करत असेल तर हेही खोट्या प्रेमाची लक्षणं आहेत. अशा नात्यात तुम्ही कधीच आनंदी राहू शकत नाही. तुमच्या भावनांची किंमत न करणं. जर वेळ जसजसा जातो तसं त्याच्यासाठी तुमच्या भावनांना काहीच कमी होत असेल, महत्त्व कमी होत असेल, तुम्ही काय विचार करता, कसं वाटतं याची त्याला पर्वा नसेल तर हे खोट्या प्रेमाचं मोठं लक्षण आहे. खऱ्या प्रेमात एकमेकांच्या भावनांची कदर केली जाते, पण जर तो वारंवार तुमच्या भावना दुर्लक्षित करत असेल तर तुम्ही सावध होण्याची गरज आहे. तुम्हाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करणे. जर तो सतत तुम्हाला आपल्या नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करत असेल, तुमच्यावर दबाव टाकत असेल, तुमच्या इच्छेविरुद्ध काही गोष्टी करण्यास भाग पाडत असेल, विशेष शारीरिक संबंधासाठी जबरदस्ती करत असेल तर हे खोट्या प्रेमाचं स्पष्ट लक्षण आहे. तसेच जर तो लहान सहान गोष्टींवर रागावत असेल, वारंवार भांडण करत असेल किंवा तुम्हाला खूप जास्त बंधनं घालत असेल तर ते नातं प्रेमावर नव्हे तर नियंत्रणावर आधारलेलं आहे. असं नातं टिकणारं नाही आणि त्यामुळे तुम्ही वेळीच सावध होणं गरजेचं आहे. फक्त गरज असेल तेव्हाच आठवण काढणे. जर तो तुम्हाला फक्त त्याला काही हवं असेल तेव्हाच आठवत असेल, त्याला तुमच्याकडून काही काम करून घ्यायचं असेल किंवा मदतीची गरज असेल तेव्हाच संपर्क करत असेल, पण इतर वेळी त्याला तुमच्याकडे लक्ष द्यायचंही नसेल तर तो खोटं प्रेम करत आहे. अशा व्यक्ती त्यांच्या सोयीसाठीचं नातं टिकवतात आणि जेव्हा तुम्हाला त्याची गरज भासेल तेव्हा मात्र तो काही ना काही कारणं सांगून तुम्हाला टाळण्याचा प्रयत्न करतो. हे खोट्या प्रेमाचं मोठं लक्षण आहे आणि अशा नात्यात राहणं तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकतं.
वेळ न देणे. जर तो तुमच्यासोबत वेळ घालवायचं टाळत असेल आणि तुम्ही विचारलं की त्याच्याकडे वेळ नाही का, तर तो बिझी आहे असं बहाणं देत असेल, पण वास्तवात तो आपल्या मित्रांबरोबर किंवा दुसऱ्या कोणासोबत वेळ घालवत असेल आणि फक्त तुमच्याच बाबतीत तो वेळ न देत असेल तर हे खोट्या प्रेमाचं लक्षण आहे. खरं प्रेम असावं असं की दोघं एकमेकांसोबत वेळ घालवायला आवडतात, पण जर तो तुमच्यासोबत वेळ घालवायला नकार देत असेल आणि दुसऱ्या व्यक्तीसोबत वेळ घालवताना काहीही न सांगत असेल तर तुमचं नातं खोटं आहे. खूप चांगलं वागणं. जर त्याचं खोटं उघड झालं किंवा त्याचं खोटं तुमच्यासमोर येण्याची शक्यता होती तर तो तुमच्यासोबत अचानक खूप चांगलं वागू लागेल आणि तुम्हाला भावनिक बोलून फसवण्याचा प्रयत्न करेल. तुमचं काम असं असावं की तुम्ही त्याच्या या वागण्याचं कारण समजून घ्या आणि त्याच्या मागची खरी परिस्थिती ओळखा. तर मित्रांनो, या व्हिडिओतून आपण खोट्या प्रेमाचे काय लक्षण आहेत आणि ते कशा प्रकारे ओळखता येऊ शकतात हे जाणून घेतलं. तर मित्रांनो, उदाहरणार्थ इग्नोर करणे, खोटं बोलणे, प्रत्येक गोष्टीसाठी बहाणे बनवणे, वेळ न देणे, फक्त गरजेवेळी आठवण काढणे, तुमचा वापर करून घेणे, तुमची किंमत न करणे, ह्या सर्व खोट्या प्रेमाची लक्षणं आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.